हार्दिक शुभेच्छा शिंदे सर.
व्हिडिओ चालू केला आहे. फोटो काढले तुमचे? फोटो काढला, व्हिडिओ चालू आहे. इकडे बा. हा. हो.
काय झालं? हे पहिले
खाली जरा. हां, घ्या.
डोके खाली करा. हा.
ओके.
प्रमोद भाऊ किशोरच्या हाती
तर त्यांच्या या कार्याविषयी आपल्याला थोडक्यात आपल्याला शुभेच्छा द्यायच्या आहेत. वेळ वेळेचं थोडंसं भान ठेवायचं आहे आपल्याला आणि तसे आपण सर्वांनी आता दिलेलेच आहेत, पण काही ठराविक लोकांना लोकांनी तर फक्त शुभेच्छा द्यायच्या आणि लवकर आपल्याला त्यांचा कार्यक्रमसुद्धा आटवायचा आहे. तर आज सर्वप्रथम मी भारतीय बौद्ध महासभेचे नांदगाव खंडेश्वर तालुका अध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी एक गीत गाऊन मस्त आपल्या शुभेच्छाला सुरुवात करावी.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना या ठिकाणी अभिवादन करून या ठिकाणी सर्व भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी तसेच आदरणीय जिल्हा संघटक भोटकर सर, लाड सर, आमचे शिंदे सर आणि ज्यांचा आज वाढदिवस आहे असे आमचे समता सैनिक दलाचे मार्शल अशोकरावजी बनसोड सर आणि उपस्थित आपण सर्वांना माझा जय भीम. या ठिकाणी आमचे समता सैनिक दलाचे मार्शल आणि भारतीय बौद्ध महासभेमध्ये ज्येष्ठ असे आमचे अशोकराव बनसोड हे चांगलं व्यक्तिमत्व यांचं सर्वांसमोर असं एक चांगलं व्यक्तिमत्व घडून त्यांना वाढदिवसात शुभेच्छा देतो मी तालुका नांदगाव खंडेश्वरच्या वतीने, भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आणि माझ्या परिवाराच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि म्हणतो, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, पाव्यातिला सूर येतो ओटातुनी ओंजळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. जिथुनी चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, जिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, हे जाणता जीव जाता प्रारंभ हा ओळखावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, सुगंधा परी दरवळावा, सुगंधा परी दरवळावा. पुनश्च बनसोड साहेबांना.
संबुद्ध विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई या महामानवांना सर्वप्रथम मी वंदन करतो. भारतीय बौद्ध महासभेचे ज्येष्ठ पदाधिकारी तथा समता सैनिक दलाचे मार्शल आणि शिस्तप्रिय हसतमुख असं तरुण व्यक्तिमत्व आदरणीय अशोकरावजी बनसोड साहेब यांचा पासष्टवा वाढदिवस. आज त्यांना पासष्ट वर्ष पूर्ण झाले आणि सहासष्टव्या वर्षी ते पदार्पण करीत आहेत. तेव्हा त्यांना भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयाच्या वतीने वाढदिवसाच्या या समारंभामध्ये त्यांना अभिष्ट चिंतन करण्यासाठी या ठिकाणी प्रमुख पाहुणे आपले मार्गदर्शक प्राध्यापक बोरकर सर, नांदगाव खंडेश्वर तालुका अध्यक्ष मदनजी खंडारे सर आणि ज्यांचा वाढदिवस आहे ते सत्कार मूर्ती आदरणीय अशोकरावजी बनसोड सर आणि भारतीय बौद्ध महासभेचे सगळे पदाधिकारी, मी यांना मैत्रीपूर्वक जयभीम करतो. मित्र हो, अतिशय तरुण हसतमुख असं व्यक्तिमत्व म्हणजे अशोकरावजी बनसोड साहेब यांचा जेव्हा हा वाढदिवस आपण या ठिकाणी मोठ्या आनंदाने साजरा करीत आहोत, तेव्हा त्यांच्या बाबतीत सांगायचं म्हटल्यास की आपल्याला हे माहीत नव्हतं की बनसोड साहेब आपल्या समता सैनिकमध्ये एवढे सक्रिय आणि शिस्तबद्ध पद्धतीने सहभाग घेऊन आपल्याला मार्गदर्शन करतील, हे आपल्यासाठी खूप मोलाचं आहे. कारण की कोणती व्यक्ती म्हटल्यानंतर आपल्या त्यांच्यामध्ये जे सप्त सुप्त गुण आहे, जोपर्यंत आपल्या सहवासामध्ये येत नाही तोपर्यंत त्यांच्यामधले जे सुप्त गुण असतात ते आपल्याला माहीत होत नाही. आणि जेव्हा ते आपल्या भारतीय बौद्ध महासभेमध्ये किंवा समता सैनिक दलामध्ये जेव्हा त्यांनी सक्रिय सहभाग घेतला तेव्हा माहीत पडला की बनसोड साहेब हे नुसतं रेल्वेमध्येच नोकरी करून पूर्ण केली नाही, तर सोबतच ते सामाजिक बांधिलकी ठेवून त्यांनी एका चांगल्या शिस्तप्रिय सैनिकासारखं ते एका कार्यक्रमामध्ये, सव्वीस जानेवारीच्या राष्ट्रीय कार्यक्रमामध्ये, पंधरा ऑगस्ट ऑगस्टच्या राष्ट्रीय कार्यक्रमामध्ये नेहमी सहभाग घ्यायचा. जेव्हा ते सांगतात की लोकांना वाचवण्यासाठी कशा पद्धतीने आपण प्रयत्न करतो, आग विझवण्यासाठी कशा पद्धतीने आपण <clears throat> वाचवण्यासाठी आपण बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालय आणि दहाटे परिवाराकडून त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. त्यांचं आरोग्य निरोगी सुदृढ असं लाभो, त्यांना उदंड आयुष्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, नमो बुद्धाय.
बौद्ध सम्राट राजा अशोक, माता भीमाई, माता रमाई या महामानवांना मी प्रथम वंदन करतो आणि सर्वांना सप्रेम जय भीम. आज आपल्या अभ्यासिकेमध्ये अशोकराव बनसोड यांचा पासष्टवा साल वाढदिवस आपण साजरा करीत आहोत. भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल व सिद्धार्थ वाचनालय आणि माझ्या परिवाराकडून त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचा उदंड आयुष्य लाभो, प्रकृती ठीक राहो ही सदिच्छा व्यक्त करतो आणि संपतो.
गौतम बुद्ध, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई या सर्व श्रद्धास्थानांना अभिवादन करतो. आज भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने माननीय अशोकराव बनसोड, भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी तथा समता सैनिक दलाचे मार्शल यांचा वाढदिवस भारतीय बौद्ध महासभा, सिद्धार्थ वाचनालय व समता सैनिक दल यांच्या वतीने साजरा करण्यात आहे करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे या सर्वांच्या वतीने व माझ्या परिवाराच्या वतीने श्री अशोकराव बनसोड यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो, त्यांना उदंड आयुष्य लाभो, चांगलं आरोग्य लाभो अशी तथागत चरणी मंगल कामना करतो.
करणारे तथागत गौतम बुद्ध, विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर आणि आजचे सत्कार मूर्ती सर्व आणि सर्व पदाधिकारी यांना जय भीम. अशोकराव सोबत माझं, मी जर त्यांची जे स्तुती केली, म्हणजे प्रशंसा केली, त्याच्यापेक्षा मी त्यांना अनुभवला आहे. तर माझे ते कोवर्कर होतं. जर कोवर्कर तुमचा चांगला असेल, तुमच्यासोबत जो काम करणारा चांगला असेल, तर तुम्ही तुमची नोकरी चांगली जाते, नाही तर तुमचे बारा वाजले. ते ऑफिसर आलं की हे झोपतात का, कारण जे झोपीत असतात त्याला रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिसचे जास्त चान्सेस असतात. तर हे त्यांना खास माझे मित्र होते, आम्ही जवळचे. आणि हे जे त्यांनी जे शिखर गाठलं जे समता सैनिक दलमध्ये, याच्यापेक्षा त्यांनी जे व्यसन असतात ते असे असतात, कर्मात गद्दारी, कर्मात गद्दारी, कार्यात बेमानी, वागण्यात लाचार आणि बोलण्यात लबाडीची माणसं काम करतात, ती माणसं आयुष्यात कधीच सुखी राहू शकत नाही. पण आमचे हे असे मित्र, असे चांगले गुण होते, म्हणून त्यांनी हे यशाचं शिखर गाठलं. त्याला त्यांचं हे जे कर्तव्य आहे त्यांच्या गुणामुळे हे सुप्त गुण मी पाहत होतो, कारण मी त्यांच्यासोबत होतो आणि ते नेहमी गार्डमध्ये येण्याची त्यांची जी हे होती, इच्छा होती. खूबसूरत कोई नहीं, फुलों से खूबसूरत कोई नहीं, सागर से गहरा कोई नहीं, आपके जैसा दोस्त की तारीफ क्या करूं, खूबसूरती में आप जैसा कोई नहीं. आप
वा वा वा.
त्याच्यानंतर कोई मोल नहीं है, मुस्कुराहट का कोई मोल नहीं होता, कुछ रिश्तों का कोई तोल नहीं होता, लोग तो मिल जाते हर मोड़ पर, हर कोई आपकी तरह अनमोल नहीं होता, आपकी तरह अनमोल होता. आणि जे यशाचं शिखर गाठलं.
श्री गौतमा, ज्योती, सावित्री आणि रमा भीमाला माझे वंदन. भारतीय बौद्ध महासभेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना करतो मी अभिवादन. आणि ज्यांचा आज वाढदिवस आहे अशोकराव बनसोड याच्या वाढदिवसानिमित्त त्याचे करीतो मी अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. फुलाच्या वासाला कधी चोरता येत नाही, फुलाच्या वासाला कधी चोरता येत नाही, सूर्याच्या किरणाला कधी लपवता येत नाही. कितीही दूर असले, कितीही दूर असले अशोकराव बनसोड, पण त्याची आठवण मात्र विसरता येत नाही, आठवण मात्र विसरता येत नाही.
वा वा.
कारण थोडक्यातच अशोकराव बनसोड तुम्ही करा शंभर वर्षे राज, तुमच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आहे. गरिबीचे चटके सोसून शिक्षण पूर्ण केले, प्रयत्न करता करता रेल्वेत नोकरीला लागले. नोकरी करीत असताना तुम्ही उच्च पदावर गेले, नेहमी करीत होते तुम्ही नोकरी लागण्याचा ध्यास. वाढदिवसाच्या तुम्हाला शुभेच्छा देतो आहे. चांगल्या स्वभावाच्या शुभेच्छा देतो आहे.
नागरी सुरक्षा संघटनाचे नागरी सुरक्षा संघटनाचे तुम्ही कार्य केले महान. कार्य करताना अनेकांना दिले तुम्ही जीवदान. अधिकाऱ्याचा तुम्हाला चांगला मिळाला सहवास. वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज. तीन भावाचे कुटुंब पद्धती होती. तीन भावाची कुटुंब पद्धती वर्षात सहाव्या वर्षात सहा सहासष्टव्या वर्षात तुम्ही पदार्पण केला. सुदृढ राहण्याचा सल्ला तुम्हाला दिला. एकतीस जुलैचा दिवस निघाला आज. मी माझ्या लेखणीतून तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज, वाढदिवसाच्या शुभेच्छा.
अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई यांना त्रिवार वंदन. आज आमचे ज्येष्ठ बंधू आणि माझे रोजच्या सकाळचे सहकारी मित्र यांचा आज वाढदिवस आहे. कालच मी त्यांना ॲडव्हान्समध्ये सकाळी सर, शिंदे सर आणि सर भेटले आणि मी लगेच रोड क्रॉस केला आणि वाढदिवसाच्या त्यांना हार्दिक शुभेच्छा दिल्या. ते मला म्हणाले, सर आज नाही, उद्या आहे माझा वाढदिवस. तर मी म्हटलं ठीक आहे, मी ॲडव्हान्समध्ये देतो. तशी बनसोड साहेबांची आणि माझी ओळखी मूर्तिजापूरपासूनच आहे. मी मूर्तिजापूरला सर्व्हिसला आणि सर पण मूर्तिजापूरला राहायचे. सरांची उत्तरोत्तर प्रगती मूर्तिजापूरमधून झाली आणि नंतर ते गार्ड म्हणून रिटायर झाले, आपल्या बडनेरा येथे राहिलं. त्यांना म्हटलं मी, सर तुम्ही फार चांगला निर्णय घेतला, मूर्तिजापूरमध्ये राहण्यापेक्षा बडनेरा किंवा अमरावती हे आपलं शैक्षणिकदृष्ट्या खूप चांगलं आहे. आणि भारतीय सहाय्यक आमचे सल्लागार मंगलमय मी शुभेच्छा देतो. माझ्या नागभीड परिवाराकडून, सिद्धार्थ वाचनालयाकडून, भारतीय बौद्ध महासभेकडून आणि समता सैनिक दलाकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि तसेच सुख, समृद्धी, शांती त्यांच्या जीवनात लाभो.